कलियुगातही शिल्लक आहे माणुसकी, प्रल्हाद म्हात्रे यांच्या रूपाने आली प्रचिती. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे परिवहन सदस्य प्रल्हाद म्हात्रे यांच्या रूपाने या कलियुगातही माणुसकी शिल्लक असल्याचे प्रकर्षाने दिसून आले. आदर्श एकनाथ महाडिक हा केवळ 9 महिन्यांचा लहानगा अतिशय गंभीर आजाराने ग्रस्त असून त्याच्या हृदयाला 2 छिद्र आढळून आलेली आहेत. परिणामी वॉल्व्ह खराब झाल्याने त्याची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे. अशावेळी त्याची आई अंकिता महाडिक मदतीसाठी प्रल्हाद म्हात्रे यांच्याकडे गेली आणि म्हात्रे यांनी क्षणाचाही विचार न करता मुलाची प्राप्त परिस्थिती पाहून तात्काळ त्या मुलाच्या पुढील उपचाराची सर्व जबाबदारी उचलली व त्वरित मुंबईच्या वाडिया हॉस्पिटलमध्ये दाखलही केली व उपचाराचा प्राथमिक खर्चही त्यांनी तात्काळ जमा केला. एकूण 4 ते 5 लाखांचा खर्च अपेक्षित असल्याचे डॉक्टरांकडून समजते. केवळ माणुसकी या नात्याला स्मरून व तो प्रत्यक्ष आचरणात आणून प्रल्हाद म्हात्रे यांनी घेतलेला निर्णय खरंच अभिनंदनीय आहे. डोंबिवलीतील समाजसेवक भाई पानवडीकर यांनी याकरता प्रल्हाद म्हात्रे यांचा शाल व सन्मानचिन्ह देऊन गौरव केला आहे.
साधू संत म्हणतात की परमेश्वराच्या आज्ञेशिवाय झाडाचं पानही हलत नाही. तसेच आपले ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हरी पाहिला रे हरी पाहिला रे, सबाह्य अभ्यंतरी अवघा व्यापक तो मुरारी. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की सर्व परमेश्वर व्यापून बसलेलं आहे. आज जे मी करतोय आदर्शसाठी, मला तरी वाटतं परमेश्वराने मला प्रेरणा दिली आणि या प्रेरणेतून मी माझं काम माझ्या परीने जेवढं होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करतोय. शेवटी यश अपयश परमेश्वराच्या हातात आहे, मी मात्र निमित्त मात्र आहे. आताच नुकताच आदर्शच्या मम्मीने वाडिया हॉस्पिटलमधून फोन केला मला आणि सांगितलं की आपला जो 6 तारखेला सोमवारी जो ऑपरेशन होणार होता तो आता डॉक्टरांनी कॅन्सल केला आणि उद्याच घेणार आहे. संपूर्ण सोपस्कर जे काय आहे शस्त्रक्रियेसाठी, हृदयावर शस्त्रक्रिया जी होणार आहे त्याच्यासाठी जे सोपस्कर असतं ते त्यांनी पूर्ण केलेले आहे आणि उद्या सकाळी 6:30 ते 7 किंवा 7 ते 8च्या दरम्यान ते ऑपरेशन करणार आहे. परमेश्वराकडे एवढीच मागणी आहे की त्याची जी शस्त्रक्रिया आहे ती यशस्वी हो. इतर बालकांप्रमाणे हा आदर्श, माझ्या मुलाप्रमाणे हा आदर्श गार्डनमध्ये खेळावा, मौज मजा करावी, मोठा व्हावा. जर शस्त्रक्रिया त्याची सुखरूप झाली तर सर्वप्रथम त्याच्या आईला आनंद होईल, आईवडिलांना आनंद होईल आणि त्यानंतर जर आनंद होत असेल तर मला होईल. जर देवाने सर्वांची हाक जर ऐकली आणि तो ऐकेलच, कारण आमची भावना निष्पाप आहे. तर या आदर्शसाठी मी आज त्याला राहायला घर नाही, एकुलता एक आहे, भाड्याने राहतात. जर आदर्शची जर शस्त्रक्रिया यशस्वी झाली आणि इतर मुलांप्रमाणे जर खेळायला लागला तर मी त्याचे जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत त्याला काय उणीव करून कमी पडू देणार नाही.
इसवी सन 2015 रोजी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या परिवहन समिती सदस्य म्हणून श्री प्रल्हाद परशुराम म्हात्रे यांची निवड झाली. आम्हाला खूप आनंद वाटला आणि सर्वात जास्त आनंद ज्या वेळेला वाटला का ज्यावेळी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या परिवहन सदस्याला जो मानधन दिला जातो तो मानधन प्रल्हाद परशुराम म्हात्रेंनी तो कर्मचाऱ्यांच्या शिक्षणासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी तो 5 वर्ष त्यांना प्रदान करून टाकला. आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये ही पहिलीच अशी घटना आहे का एका समिती सदस्यांनी आपला मानधन कल्याणकारी योजनेमध्ये कर्मचाऱ्यांच्या निधीमध्ये जमा केला. कालांतराने अशी एक दुर्घटना घडली. ठाकुर्लीमध्ये एक इमारत कोसळली, त्याच्यामध्ये एक बालन नावाचं कुटुंब होतं. त्या कुटुंबाला दत्तक घेऊन त्यांनी त्यांचा निवारा आपल्या एका नवापाड्याच्या रूममध्ये त्यांना करून दिला आणि त्यांचं पूर्ण पालनपोषण करायची जबाबदारी त्यांनी उचलली. त्यानंतर संतोष परब नावाचे एक ग्रस्त होते, त्यांची पत्नी भयंकर आजारी होती. जवळजवळ 2-2.5 लाखाचा खर्च होता. हॉस्पिटलला आम्ही वारंवार त्याची शहानिशा करून ते 2 लाखावरून आम्ही ते 80,000वर बिल आणला आणि काय रक्कम गोळा करून त्याला दिली. आज त्याची पत्नी केममध्ये शिफ्ट होऊन ती चांगला उपचार घेते. एक 4 दिवसापूर्वीच, एक आठवड्याभरापूर्वी एक महिला आली होती इथे लहान बच्चूला घेऊन, जो 9 महिन्याचा बच्चू होता. त्याच्या छातीमध्ये होल होते आणि डॉक्टरांनी सांगितलं का बायपास केल्याशिवाय हा मुलगा वाचणार नाही आणि तिची तशी परिस्थिती नव्हती. आम्ही इथे बसलो होतो, आम्ही सर्व कोकण एकता प्रतिष्ठानचे पदाधिकारी होतो. तर साहेबांनी त्या मुलाला आपल्या मांडीवर घेऊन तिला सांगितलं का बाई जा, हे मुलाचा जो काय खर्च होईल तो मी करायला तयार आहे आणि जी पुढील जी उपचार आहे तो वाडी हॉस्पिटलमध्ये करण्याचा त्यांनी ठरवलं आणि 1.5 लाख रुपये ॲडव्हान्स तिथे डिपॉझिट केले गेले. 6 तारखेला ऑपरेशन होणार होतं, ते उद्या त्याचं ऑपरेशन तातडीने तिथे करताय आणि तमाम डोंबिवलीकरांना आणि कोकण एकता प्रतिष्ठानला अशा कर्णवीर प्रल्हाद परशुराम म्हात्रेचा अभिमान वाटतो, जी त्या गोरगरिबांची सेवा करतात आणि अशा त्या मुलाला पण आम्ही डोंबिवलीकरांकडून शुभेच्छा देतो का त्याची तब्येत चांगली व्हावी आणि त्या आजारातून तो बरा व्हावा अशी आम्ही सर्व डोंबिवलीकरांकडून आई तुळजाभवानीला आणि भराडी मातेला आम्ही साष्टांग विनंती करतो अशी.